झणझणीत आणि तर्रीबाज शिपी आमटी, त्यासोबत भाकरी, वरण एक पिळलेलं लिंबू आणि सोबत तोंडी लावायला कांदा. वा क्या बात आहे, खूप मस्त बेत. चला तर मग पाहूयात शिपी आमटी. कुकरमध्ये एक वाटी तुरीची डाळ, एक वाटी मुगाची डाळ. ह्या वाट्या अगदी लहान आहेत, एवढ्या की जे आपले रेग्युलर चमचे असतात ते 2 चमचे एका वाटीमध्ये बसतील अशा प्रमाणाच्या. अर्धा वाटी मसूर डाळ आणि अर्धा वाटी मटकीची डाळ. तर हे सर्व आहेत त्या डाळी आपण अगोदर धुवून घेऊयात स्वच्छ. धुतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद आणि एकदम थोडंसं नॉर्मल मीठ आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि जसं रेग्युलर डाळ शिजण्यासाठी आपण पाणी ओततो त्या प्रमाणात पाणी यामध्ये ओतून आपण एक 2 शिट्ट्या याच्या काढून घेणार आहोत. अर्धवट शिजून घेणार आहोत डाळ. आपल्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत पॅनमध्ये 2 कांदे आहेत बारीक चिरलेले, हे आपण छान मस्त असे भाजून घ्यायचेत लालसर. तुम्ही पाहू शकता याचा कलर चेंज झालेला आहे. आणि यामध्ये आता एक मोठी कुडी होती लसणाची, ते मी सोलून यामध्ये टाकलेली आहे. आणि वरनं आपण एक थोडंसं म्हणजे एक चमचाभर तेल आपण टाकून घेणार आहोत. आणि कांदा शक्यतो थोडासा असा काळसर होईपर्यंत आपण तो छान भाजून घ्यायचा आहे, त्यांना आमटीला मस्त अशी चव येते. आता हे आपण साईडला काढून घेऊयात. आता खोबरं, हे खोबरं आहे ती छोटी वाटी एक खोबरं घेतलेलं आहे आणि हेही आपण मस्त असं काळसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. कोरडं खोबरं असेल तर लगेचच भाजलं जातं, ओलंही खोबरं तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. छान भाजल्यानंतर खोबरं आपण साईडला काढून घेऊयात. या ठिकाणी तमालपत्र एक 3 ते 4 तमालपत्र आहेत. दालचिनी तुम्ही पाहू शकता ह्या प्रमाणात मी घेतलेली आहे आणि एक चक्रीफूल. हे सर्व आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊयात. अशा पद्धतीनं ओबडधोबड केलेलं आहे, थोडं असल्यामुळं ओबडधोबड झालं, तुम्ही एकदम बारीकही करू शकता. आता आपण जे भाजून घेतलेले कांदा, लसूण आणि खोबरं होतं ते या भांड्यामध्ये टाकून घेऊयात मिक्सरच्या. खोबरं हे सर्व आपल्याला खूप बारीक असं करून घ्यायचं आहे वाटण याचं. आणि यामध्ये रेग्युलर आपण कढीपत्ता शक्यतो फोडणीत टाकतो, पण आता आपण हा वाटणामध्ये टाकणार आहोत. अद्रकचे तुकडे मगाशीच भाजायला हवे होते पण ते राहिले, काहीच प्रॉब्लेम नाही, आपण आत्ता टाकून घेऊयात. कोथिंबीर आणि आवश्यकता वाटल्यास थोडंसं मीठ टाकून हे तुम्ही वाटून घेऊ शकता. या ठिकाणी मी तेल टाकलेलं आहे जेणेकरून पाण्याचा वापर केलेला नाहीये आणि छान वाटण करून घेतलेलं आहे. ही डाळ 2 शिट्ट्या होऊन कुकर थंड झाल्यानंतर आता अशा प्रकारची झालेली आहे. जास्तही गाळ शिजलेली नाहीये, एकदम थोडीशी ओबडधोबड. आता ही आपण मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. थोडासा पाण्याचा वापर करून अशा पद्धतीचं हे मी वाटून घेतलेली आहे.
कढईमध्ये एक 2 चमचे तेल तापण्यासाठी ठेवलेलं होतं. ही जी शिपी आमटी आहे ती थोडीशी जास्त तेलातच केली जाते. ऑइली असा हा आमटीचा प्रकार आहे. यामध्ये आपण जे वाटण केलेलं होतं भाजून वाटलेलं ते यामध्ये टाकून घेऊयात. खूप छान मस्त आणि झणझणीत अशी ही आमटी लागते. तर हे सर्व वाटण आपण व्यवस्थित अगोदरच भाजलेलं आहे पण तरीही एकदा व्यवस्थित असं तळसून घेऊयात. आणि यामध्ये जे आपले कच्चे मसाले होते तेही टाकून घेऊयात. हे मसाले टाकल्यानंतर आमटीला एक खूप छान आणि मस्त असा वास येतो किंवा सुगंध तुम्ही म्हणू शकता. यानंतर आता हे आपलं वाटण छान असं परतत आहे. तर हळद, सुके मसाले आता आपण टाकून घेऊयात. तर्रीसाठी आपण जे लाल पावडर वापरतो बेडगी मिरची, ती, मटन मसाला, कांदा लसूण मसाला आणि काळं तिखट जे रेग्युलर वापरतो ते, हे सर्व जे आहे ते आपला जो मसाल्याचा डब्बा असतो त्यामधले जे चमचे असतात छोटे ते अख्खे भरून या प्रमाणात घेतलेलं आहे. हे छान आपलं जी फोडणी आहे ती तळसू देऊयात. मस्त असा ह्याचा वास सुटलेला आहे. तर ही आपली फोडणी होत आहे तोपर्यंत या इथे गॅसवर मी पाणी ठेवलेलं आहे कोमट होण्यासाठी. आणि जी आपली डाळ होती वाटून घेतलेली त्यापैकी एक पळी डाळ मी साईडला करून घेतलेली आहे. हे मी वापरणार नाही आहे, हे तुम्ही नंतर ही डाळ खाऊ शकता वरण म्हणून किंवा काही वापर करू शकता खाण्यासाठी. तर या डाळीमध्ये आता आपण जे कोमट पाणी केलेलं आहे ते टाकून हे पातळसर असं करून घेते आणि सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून घेते डाळ आणि पाणी. आणि हे जे मिश्रण आहे ते आपण आपल्या फोडणीमध्ये टाकणार आहोत. याच्या मागचं कारण हे आहे की जर तुम्ही ही अशी घट्टसर डाळ जर एकदम आपल्या जी फोडणी आहे त्यामध्ये टाकली तर त्याच्यावरची तर्री शक्यतो कमी होते किंवा येतही नाही. त्यामुळे अशा पद्धतीची पातळसर असं ह्याचं मिश्रण करून आपण हे तर्रीमध्ये ओतणार आहोत. प्रमाणानुसार तुम्ही यामध्ये कोमट पाणी ओतायचे, थंड पाणी ओतायचं नाही. अशा पद्धतीनं आता मी यामध्ये पाणी टाकून घेते. तुम्ही पाहू शकता आपल्या आमटीला खूप छान मस्त असा कलर आलेला आहे. अगदी जसं हॉटेलमध्ये असतो त्या प्रकारची ही आमटी होते. आणि आपले एक डेली व्ह्युअर्स आहेत ऋषाली ढेरे शिंदे, त्यांच्यासाठी स्पेशली ही आमटी आहे. त्यांनी खूप वेळा रिक्वेस्ट केली ती. आणि अशाच पद्धतीच्या जर छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर तुम्ही कमेंट करून सांगा, आम्ही ती नक्की दाखवण्याचा प्रयत्न करू. तर यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि ही आमटी जवळजवळ मंद आचेवर एकदा मोठी उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर मंद आच करून आपण एक अर्धा तास उकळू देणार आहोत. छान मस्त वाव, तुम्ही पाहू शकता खूप छान अशी याला तर्री आलेली आहे. तर्रीबाज अशी आपली आमटी झालेली आहे. आता ही आपण साईडला काढून घेऊयात. तर